गेल्या अनेक वर्षांची परंपरा असणाऱ्या वारकरी मंडळाच्या वतीने आज परभणी शहरात एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव अतिशय हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. या निमित्ताने श्रीरामकथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून परभणी जिल्हा वारकरी संप्रदायाचे संस्थापक अध्यक्ष हबप बाळासाहेब मोहिते पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली टाळ आणि मृदंगाच्या गजरात शिवजन्मोत्सव रॅली काढण्यात आली. या अनोख्या अभिवादन करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या यावेळी जयघोषही करण्यात आला. या रॅलीमध्ये हबप अच्युत महाराज दस्तापूरकर यांची प्रमुख उपस्थिती होते. तसेच या रॅलीमध्ये बालाजी महाराज काळे, प्राध्यापक व्यंकटराव परांडे, रामकिशनराव बळशेकर, राजूभाऊ शेरे, राजूभाऊ काळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचा हा जन्मोत्सव परभणी जिल्हा वारकरी महामंडळ सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा या ठिकाणी वारकरी महामंडळाचे अध्यक्ष बालासाहेब मोहिते पाटील यांनी सुरुवातीला छत्रपती शिवजयं जयंती अर्थात जन्मोत्सव कसा साजरा करावा हे महाराष्ट्राला दाखवून दिलं. वारकरी संप्रदायाच्या नियमाने टाळ मृदंगाच्या गजरामध्ये भजन करत करत आपल्या या हिंदवी स्वराज्याच्या संस्थापक छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. वारकरी संप्रदायानं छत्रपती शिवरायांची विचारधारा, जगद्गुरू तुकोबारायांची विचारधारा, भक्ती आणि शक्तीचा संगम कसा असावा या हेतूनं छत्रपती शिवरायांची जयंती जन्मोत्सव प्रभावती नगरीमध्ये श्रीमती चंद्रभागाबाई मोहिते पाटील वारकरी शिक्षण संस्थेपासून आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत, अश्वारूढ पुतळ्यापर्यंत ही गेली अनेक वर्षाची परंपरा, जवळजवळ माझ्या मते एकोणपन्नास वर्ष हा सोहळा साजरा होतो आहे. हा एक संप्रदायासाठी आणि सर्व समाजासाठी स्वाभिमानाचा विषय आहे. छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव विविध रूपाने विविध प्रकारे साजरा होतो, परंतु प्रभावती नगरीमध्ये वारकरी शिक्षण संस्था, भजनी मंडळ, महाराज मंडळी, गुणीजन मंडळीसुद्धा या ठिकाणी बहुसंख्येनं सहभागी होतात. त्यांनाही धन्यवाद देतो आणि मोहिते पाटलांनाही धन्यवाद देतो. रामकृष्ण.
तीनशे चौऱ्याण्णववी जयंती अतिशय उत्साहात साजरी होत आहे महाराष्ट्रभर. श्री संत गुरुवर्य मारुती महाराज दस्तापूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने त्यांनी सांगितलेल्या नियमाप्रमाणे टाळ मृदंगात ही दिंडी व्हायला पाहिजेत, शिवाजी महाराजांचा जयघोष उत्सव व्हायला पाहिजेत असं महाराजांचं सांगणं होतं.